नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठा यूट्यूब चॅनलवर मी उदय आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ड्रॅगन फ्रूटची बाग बघणार आहोत. मालेगाव तालुक्यातील हा ड्रॅगनचा प्लॉट आपण इथे बघू शकता, कशा पद्धतीने येथे सेटअप केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे पोलवर गोल्ड रिंगच्या माध्यमातून इथे प्लेट टाकलेली आहे आणि खाली त्याच्या बाजूला चार रोपे ड्रॅगन फ्रूटची फ्रूट लावलेले आहे. ड्रॅगन फ्रूट हे अत्यंत प्रसिद्ध असं सध्या फ्रूट आहे. रोगप्रतिकारक्षम असल्यामुळे खूप याला मागणीसुद्धा आहे आणि कमी पाण्यामध्ये सुद्धा आपण ड्रॅगन फ्रूटची शेती करू शकतो. तर स्ट्रक्चर कशा पद्धतीने पाहिजे तर आपण इथे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. तर अशा पद्धतीने बांधणी केलेली आहे व ड्रीपवर याची लागवड केलेली आहे. या पोलच्या बाजूला चार प्लांट लावलेले आहेत व अशा पद्धतीने वरती रिंग करून याला काढलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता रोपांची साईज पाच फुटाचे पोल आहे. तर अशा पद्धतीने वाढ झालेली आहे. अत्यंत चा चांगली बाग आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने लागवड करू शकता. तर अशा नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा. धन्यवाद.